कित्येक बहिणीचे अं, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि राज्य सरकार म्हणत की त्यांना आम्ही दिवाळी अगोदर अं, नुकसान भरपाई देऊ, पण आजही त्यांची दिवाळी जी ते अंधारात गेलेली आहे. कसं बघताय का?
हे पहा, अतिवृष्टी झाली त्यावेळेस शेतकऱ्यांना अठरा हजार साडे अठरा हजार रुपये देण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर खडून गेलेल्या जमिनीला सुद्धा साडेतीन लाख रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे आणि दिवाळी गोड करू असं सांगितलं होतं. आणि अठरा हजार पर हेक्टरी आणि एन डी आर एफच्या निकषानुसार दोनच हेक्टर आहे, परंतु आणखी एन डी आर एफच्या निकष सोडून तीन हेक्टर करण्याचा निर्णय सरकारने घेतला. पण आत्ताच्या घडीला फक्त साडेआठ हजार रुपये सगळ्यांच्याही नाही, काही जणांच्या खात्यावर आलेले. मला वाटतं शेतकऱ्यांची फसवणूक करत असताना कित्येक बहिणी शेतकऱ्या शेतामध्ये काबाड कष्ट करून आपलं पोट भरतात, आपले मुलं बाळ असेल, नवरा असेल, भाऊ असेल, यांचं पालनपोषण करतात. आज या बहिणींच्या डोळ्यात अश्रू आहे, आज या बहिणी व्यथित आहे आणि मला असं वाटतं सरकार या बहिणीची सुद्धा फसवणूक करत आहे. एन डी आर एफच्या निकषा डावलून डावलून नाही, ते निकष सोडून तीन हेक्टरला द्यायचं कबूल केलेले आहे आणि खडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये, साडेतीन हजार रुपये सुद्धा खडून गेलेल्या जमिनीचे अजून आलेले नाही. निश्चित दिवाळी होऊ द्या, आम्ही याविषयी आवाज उठवणार. Thank you.